Kolhapur च्या बाजारपेठेत गेल्या आठवड्याच्या तुलनेत पालेभाजी आणि फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. आवक कमी असल्यानं बीन्स, हिरवा वाटाणा, गवार यांचे दर तेजीत आहेत, तर इतर पालेभाज्या आणि फळभाज्यांचे दर स्थिर आहेत.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये फळभाजी आणि पालेभाजीची आवक कमी होऊ लागली आहे. मार्केट यार्डात आज कोबीची 382 पोती आवक झाली. वांगी 276 बॉक्स, टोमॅटो 1100 कॅरेट, हिरवी मिरची 237 पोती, ढबू मिरची 338 पोती, गवार 53 पोती, कारली 57 बॉक्स, भेंडी 187 करंडी, दोडका 189 बॉक्स, बीन्स 27 पोती, दुधी भोपळा 110 बॉक्स, गाजर 155 पोती, फ्लॉवर 320 पोती, कोथिंबीर 20,000 पेंडी, पालक 3400 पेंडी अशी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, प्रति किलो 15 ते 20 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 80 रुपये. गवार प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 80 रुपये. भेंडी प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 40 रुपये. बीन्स प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 140 रुपये. हिरवा वाटाणा प्रति किलो 100 ते 120 रुपये, प्रति किलो 120 रुपये. दुधी भोपळा प्रति नग 15 रुपये, प्रति नग 15 रुपये. गाजर प्रति किलो 70 रुपये, प्रति किलो 70 रुपये. आले प्रति किलो 100 ते 120 रुपये, प्रति किलो 100 ते 120 रुपये. फ्लॉवर प्रति नग 25 रुपये, प्रति नग 25 रुपये. दोडका प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. कारली प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. काकडी प्रति किलो 50 रुपये, प्रति किलो 50 रुपये. वरणा प्रति किलो 100 रुपये, प्रति किलो 120 रुपये. लसूण प्रति किलो 200 ते 250 रुपये, प्रति किलो 200 ते 220 रुपये. कोथिंबीर प्रति पेंडी 20 रुपये, प्रति पेंडी 20 रुपये. मेथी प्रति पेंडी 20 रुपये, प्रति पेंडी 20 रुपये. पालक प्रति पेंडी 10 रुपये, प्रति पेंडी 15 रुपये. कांदापात प्रति पेंडी 15 रुपये, प्रति पेंडी 15 रुपये.